नमस्कार मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे पण भांडवल कमी आहे का? काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी भांडवलामध्ये सुरू करता येणारे 5 जबरदस्त व्यवसाय सांगणार आहे. शून्य किंवा अगदी कमी गुंतवणुकीमध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता आणि महिन्याला लाखो रुपये कमाई करू शकता. हा व्यवसाय कोणता आहे काय नाही याबद्दलची तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओ देणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. नंबर 1 ला आहे ड्रॉप शिपिंग बिझनेस. गुंतवणूक 5,000 ते 10,000 रुपये, कमाई महिना 30,000 ते 1 लाख रुपये. ड्रॉप शिपिंग म्हणजे तुम्ही स्वतःचा स्टॉक न ठेवता ऑनलाईन प्रोडक्ट विकू शकता. तुम्हाला फक्त शॉपिफाय किंवा WooCommerce वर एक स्टोअर बनावं लागेल. त्यानंतर तुम्ही तिसऱ्या कंपनीकडून प्रोडक्ट डिलिव्हर करू शकता. त्यासाठी तुम्हाला फेसबुक आणि गुगल ॲडचा योग्य वापर करावा लागेल. जर तुम्ही असा करत असाल तर तुम्हाला मोठा नफा होऊ शकतो आणि तुम्ही ड्रॉप शिपिंग करून खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे खूप काही लोक आहेत जे ड्रॉप शिपिंग करून खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवत आहेत. नंबर 2, सोशल मीडिया मॅनेजमेंट. गुंतवणूक 0 ते 5,000 रुपये, कमाई 30,000 ते 1 लाख पर्यंत प्रति महिना. काय करायचं? आज Instagram, Facebook, LinkedIn, YouTube brands आणि बिझनेस मोठ्या प्रमाणावर प्रमोशन करत आहेत. जर तुम्ही त्यांच्यासाठी पोस्ट बनवून कंटेंट प्लॅनिंग करून सोशल मीडिया हँडल करू शकत असाल तर तुम्हाला सहज क्लायंट मिळू शकतील आणि तुम्ही त्या क्लायंटच्या माध्यमातून खूप साऱ्या प्रकारे पैसे कमवू शकता. अपवर्क, फायवर आणि लिंक्डइनवर तुम्ही क्लायंट मिळू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे घर बसल्या पैसे कमवू शकता. Number 2, print on demand business. गुंतवणूक 5,000 रुपये, कमाई 20,000 ते 80,000 प्रति महिना. काय करायचं? तुम्ही T shirt, mobile covers, mugs, hoodies यावर युनिक डिझाईन लावून विकू शकता. त्यासाठी तुम्हाला स्वतःचा स्टॉक ठेवायची गरज नाही. टीस्प्रिंग, रेडबबल किंवा प्रिंटरू यासारख्या प्लॅटफॉर्मवर स्टोअर उघडून ऑर्डरप्रमाणे प्रोडक्ट विकू शकता. हा बिझनेस खूप चांगला आहे. जेव्हा तुम्हाला ऑर्डर येतील तेव्हा तुम्ही तुमचं प्रोडक्ट बनवू शकता आणि मार्केटमध्ये सेल करू शकता. हा एक चांगला बिझनेस आहे. नंबर 4, YouTube channel. गुंतवणूक 0 रुपये, फक्त मोबाईल फोन आणि इंटरनेट. कमाई महिना 50,000 ते 1 लाख रुपये. काय करायचं? तुमच्याकडे जर काही स्किल असेल, जसे की कला, मार्केटिंग, बिझनेस याबद्दल जर तुमच्याकडे स्किल असेल तर तुम्ही हे नॉलेज तुम्ही यूट्यूबवर देऊ शकता आणि तुम्ही एक यूट्यूबर बनू शकता आणि त्याद्वारे तुमचं चॅनल मोनेटाईज करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. हा एक चांगला बिझनेस आहे. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही या बिझनेसच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. नंबर 4, फ्रीलान्सिंग, डिजिटल मार्केटिंग. गुंतवणूक 0 रुपये, कमाई 30,000 ते 1 लाख प्रति महिना. काय करायचं? फ्रीलान्सिंगमध्ये तुमच्याकडे जर स्किल असतील जसे की Facebook ad, Instagram ad, SEO, website designing, copy writing, email marketing यासारख्या जर तुमच्याकडे स्किल असतील तर तुम्ही हे स्किल लोकांना देऊ शकता, म्हणजे सर्व्हिस देऊ शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. अपवर्क, फायवर, freelance.com वर खूप साऱ्या प्रकारे काम मिळते. तुम्ही ह्यावर जाऊन तुमचं प्रोफाईल अपडेट करायचं आहे. प्रोफाईल अपडेट करून तुम्हाला खूप सारे क्लायंट मिळतील आणि तुम्ही ह्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. हा एक चांगला बिझनेस आहे. तसेच मित्रांनो, या सगळ्या बिझनेस आयडिया तुम्ही कमी भांडवलामध्ये सुरू करू शकता. फक्त एक बिझनेस निवडा, त्याला सुरुवात करा आणि मेहनत घ्या. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणता बिझनेस सर्वात जास्त आवडलेला आहे.
आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करू सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, तुम्हाला मराठीमध्ये stock market, personal finance, business, startup याबद्दल माहिती पाहिजे असेल, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा.
10
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.